तर एक मोठी बातमी, गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतांच्या सेवा शक्ती संघटनेनं एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिलेला आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतांच्या सेवा शक्ती संघटनेनं एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिलाय. आपण बघतोय का त्या संपाला आता पाठिंबा मिळताना बघायला मिळतोय. गोपीचंद पडळकरांनी या संपाला पाठिंबा दिलेलाच आहे. सोबतच सदाभाऊ खोत यांची जी सेवा शक्ती संघटना आहे त्यांनी सुद्धा एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे यावर आता काय निर्णय होतो बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पडळकर आणि खोतांचा या एस टी संपाला पाठिंबा मिळाल्यानं या संपाचं बळ आता अधिक वाढलेलं आहे. यावर आता नेमका कशा पद्धतीनं मार्ग काढला जातो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आज रात्रीपासूनच या संघटना संपामध्ये सहभागी होतील. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत या दोघांच्या दोघांनीही खरं तर या एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिलाय आणि आज रात्रीपासून ते या संपात सहभागी होणार आहेत. नेमक्या मागण्या काय आहेत तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन हवं, दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी लवकरात लवकर व्हावी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे घरभाडं भत्ता, वार्षिक वेतनवाढ सुद्धा हवी, अठ्ठावन्न महिन्यांच्या कालावधीची वार्षिक वेतनवाढीची थकबाकी हवी, सत्तावन्न महिन्यांच्या कालावधीची घरभाडे भत्त्याची थकबाकी सुद्धा हवी आहे. ज्या नेमक्या एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, कुठे कुठे एस टीचा संप सुरू आहे. अकरा कामगार संघटनांच्या कृती समितीनं हा संप पुकारलेला आहे. सकाळी आठ वाजेपर्यंत दोनशे एक्कावन्न आगारांपैकी पस्तीस आगार बंद होते. मुंबई विभागात काही आगारातील वाहतूक मात्र अगदी सुरळीत सुरू आहे. ठाणे विभागातील कल्याण विठ्ठलवाडी आगार बंद राहणार आहे. विदर्भातील सर्व आगारातील वाहतूक सुरू आहे, बंदचा परिणाम नाही. मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागात बहुतेक आगार बंद आहेत. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, सोलापूर विभागातील वाहतूक मात्र सुरळीत सुरू आहे. पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती आणि तळेगावातील आगार बंद आहे. सांगली जिल्ह्यात मिरज, जत, पलूस आगार देखील बंद. सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर आगार देखील बंद आहे. खानदेशात नाशिक, पिंपळगाव, पेठ आगार तर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, चाळीसगाव आगार बंद आहे.